नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पोलीस भरतीमध्ये विचारलेल्या गणित विषयातील प्रश्नांचे सोल्युशन पाहत आहोत. आज आपण गोंदिया चालक पोलीस भरतीचा जो पेपर झालेला होता त्या पेपरमधील गणित विषयाचे जे प्रश्न विचारलेले होते त्या प्रश्नांचं सोल्युशन पाहणार आहोत. तसेच या प्रश्नांची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, तर हा प्रश्न सोडवत असताना पस्तीस गुणाकारामध्ये आठ हे भागाकारामध्ये सात आहे, याला मी या पद्धतीने लिहिणार आहे. त्यानंतर अधिक एकशे त्रेपन्न गुणाकारामध्ये सात हे भागाकारामध्ये सतरा या पद्धतीने लिहा, वजा त्रेसष्ट गुणाकारामध्ये सात आणि गुणाकारामध्ये एक छेदस्थानी नऊ. आता सोडवत असताना सातने भाग द्या, साता पाचे पस्तीस, पाच आणि आठचा गुणाकार करा, पंचे आठ चाळीस, अधिक इथं सतराने भाग द्या, सतरा नव्वे त्रेपन्नचे नवा सत किती त्रेसष्ट. त्यानंतर इथं नऊने भाग द्या, नवा सत त्रेसष्ट आणि साती साती किती एकोणपन्नास. आता त्रेसष्ट आणि चाळीसची बेरीज करा, ती किती येणार आहे एकशे तीन वजा आहे एकोणपन्नास. एकशे तीनमधून एकोणपन्नास गेली तर शिल्लक किती राहतील चोपन्न. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे चोपन्न, ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज तेहतीस असून त्यांची वजाबाकी पंचवीस आहे, तर लहान संख्या कोणती? लहान संख्या काढत असताना या दोन संख्यांची वजाबाकी करायची, तेहतीस वजा पंचवीस करा आणि छेदस्थानी दोन करा. आता तेहतीसमधून पंचवीस गेल्यानंतर शिल्लक किती राहणार आहेत आठ, छेदस्थानी दोन, म्हणजे लहान संख्या कोणती येणार आहे चार येणार आहे. जर तुम्हाला विचारले की मोठी संख्या सांगा तर मोठी संख्या काढायची असेल तर तेहतीस अधिक पंचवीस करा आणि छेदस्थानी दोन करा. आता तेहतीस आणि पंचवीस किती होणार आहेत तर अठ्ठावन्न होणार आहेत. अठ्ठावन्न छेदस्थानी दोन केलात तर किती येणार आहेत बेदोने चार आणि बेनवे अठरा, एकोणतीस ही काय असणार आहे मोठी संख्या आणि चार ही काय असणार आहे लहान संख्या. आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे, पस्तीस मधून कोणती संख्या वजावी वजा करावी म्हणजे त्या संख्येने वजाबाकीला भाग दिला असता भागाकार सहा येईल. आता बाय ऑप्शन जायचा अतिशय सोपा प्रश्न आहे. पस्तीस मधून आपण जर पाच वजा केले आणि या पाचने जर भाग दिला तर उत्तर भागाकार आपलं किती यायला हवं सहा यायला हवं. मग पस्तीस मधून पाच गेले, शिल्लक राहिले तीस, पाचने भाग दिला तर पाच सख्ख तीस म्हणजे भागाकार किती आला सहा. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलं ऑप्शन नंबर दोन पाच. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका पिशवीमध्ये एकशे दहा नाणी असून तीनशे पन्नास रुपये आहेत. त्या पिशवीमध्ये काही एक रुपये व काही पाच रुपयाची नाणी आहेत, तर पाच रुपयाची नाणी किती?
आता एक रुपयाची काही नाणी आहेत आणि पाच रुपयाची काही नाणी आहेत. पाच रुपयाची जर आपण ऑप्शन नंबर दोन घेतला, साठ नाणी घेतली तर किती रुपये होणार आहेत? तीनशे रुपये. आणि एक रुपयाची उरले किती? एकशे दहा एकूण नाणी होते, म्हणजे उरले पन्नास. पन्नास नाणी एक रुपयाची म्हणजे टोटल किती झाली? तीनशे पन्नास रुपये झाले. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज चव्वेचाळीस आहे, वजाबाकी चार आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती? आता त्या संख्या शोधाव्या लागतील. समजा एक्स आणि वाय या दोन संख्या आहेत, त्यांची बेरीज किती आहे? चव्वेचाळीस आहे आणि या दोन संख्यांची वजाबाकी किती आहे? चार आहे. आता हे वाय वाय कॅन्सल झाले, दोन एक्स बरोबर किती येणार आहेत? अठ्ठेचाळीस. या दोनने जर अठ्ठेचाळीसला भाग दिला तर एक्स बरोबर किती येणार आहेत? चोवीस. आता एक्स बरोबर चोवीस म्हणजे ही पहिली संख्या मिळाली, एक संख्या. आता दुसरी संख्या काढू, एक्स अधिक वाय बरोबर किती? चव्वेचाळीस. एक्सची किंमत मिळालेली आहे चोवीस अधिक वाय बरोबर चव्वेचाळीस. वाय बरोबर चव्वेचाळीस वजा चोवीस म्हणजे वाय बरोबर किती येणार आहेत? वीस. आता या दोन संख्याचं गुणोत्तर विचारलेलं आहे, चोवीस आणि वीस, याला चारने भाग द्या, चार सख्ख चोवीस आणि चारा पंचवीस म्हणजे गुणोत्तर किती येणार आहे? सहा पाच, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे, तीन घंटा अनुक्रमे बारा, पंधरा आणि वीस मिनिटाच्या अंतराने वाजतात, तर तिन्ही घंटा सकाळी सात वाजता वाजले असतील तर पुन्हा किती वाजता वाजतील? आता बारा, पंधरा आणि वीसचा लसावी काढा, तो येणार आहे लसावी किती? साठ येणार आहे. मग साठ मिनिटानंतर वाजणार आहेत, साठ मिनिट म्हणजेच किती? एक तास. म्हणजे आता सात वाजले असतील तर एक तासानंतर किती वाजणार आहेत? आठ वाजणार आहेत. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तीन मीटर, पाच मीटर, दहा सेंटीमीटर, बारा मीटर, नव्वद सेंटीमीटर अशी लांबी असलेल्या कापडाचे तीन तुकडे अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी किती लांबीची असायला हवी? आता अगोदर एकके समान करून घ्या. तीन मीटर म्हणजे तीनशे सेंटीमीटर, पाच मीटर म्हणजे पाचशे सेंटीमीटर, हे दहा सेंटीमीटर आणि हे बारा मीटर आणि नव्वद सेंटीमीटर म्हणजे बाराशे नव्वद सेंटीमीटर. मोठ्यात मोठा म्हणलेला आहे म्हणून याचा काय काढायचा आहे? मसावी काढायचा आहे. आता या ठिकाणी पाचने भाग देऊ शकता सुरुवातीला, पाच सख्ख तीस, त्यानंतर पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच दुने दहा, उरले दोन, पाचा पाचा पंचवीस आणि पंचे अठ्ठेचाळीस. आता या ठिकाणी दोनने भाग द्या, बेत्रिक सहा, बे पंचे दहा, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे नवे अठरा, म्हणजेच पाच आणि दोन. पाच गुणाकारामध्ये दोन किती येणार आहेत? दहा. काय असणार आहे? मसावी, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न, विजय दररोज एकशे ऐंशी रुपये पगार मिळतो विजयला, त्यापैकी भोजनावर दोन छेद पाच खर्च करतो, राहिलेल्यापैकी एक छेद तीन घर खर्च करतो, तर दररोज किती रक्कम शिल्लक राहते? विजयला दररोज एकशे ऐंशी रुपये पगार मिळतो, त्यापैकी भोजनावर दोन छेद पाच खर्च करतो, म्हणजे किती करतो? पाच त्रिक पंधरा, उरले तीन, पाच सक तीस, छत्तीस दुने किती? बहात्तर. मग एकशे ऐंशी वजा बहात्तर करा, किती येणार आहेत हे? एकशे आठ येणार आहेत. मग एकशे आठ एक छेद तीन तो घर खर्च करतो, परत तीनने भाग द्या, तीन त्रिक नऊ आणि तीन सख अठरा, एकशे आठ वजा छत्तीस करा, किती येणार आहेत हे? बहात्तर. म्हणजे शिल्लक किती राहणार आहे त्याची रक्कम? बहात्तर रुपये, ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक रेल्वे चाळीस किलोमीटर वेगाने सकाळी सात वाजता ए कडून बी कडे निघाली व दुसरी रेल्वे सकाळी नऊ वाजता साठ किलोमीटर वेगाने बी कडून ए कडे निघाली. दोन स्टेशनमध्ये अंतर तीनशे ऐंशी किलोमीटर असल्यास त्या रेल्वे एकमेकांना किती वाजता ओलांडतील? आता एक रेल्वे आहे ती चाळीस किलोमीटर प्र प्रति आवर वेगाने निघालेली आहे, म्हणजे सात वाजता निघालेली आहे चाळीस किलोमीटर प्रति आवर वेगाने. एकूण अंतर किती आहे? तीनशे ऐंशी किलोमीटर आहे. आणि दुसरी निघालेली आहे नऊ वाजता. आता ही जी पहिली रेल्वे आहे ती सात वाजले, सात ते आठ या दरम्यान चाळीस किलोमीटर अंतर आणि आठ ते नऊ दरम्यान चाळीस किलोमीटर अंतर, म्हणजे ऐंशी किलोमीटर अंतर या रेल्वेनं पार केलेलं आहे. एकूण अंतर होतं तीनशे ऐंशी, ऐंशी किलोमीटर अगोदरच पार केलं आणि नऊ वाजता दुसरी रेल्वे इथून चालू झाली, म्हणजे इथं अंतर किती राहिलं? एकूण तीनशे किलोमीटर अंतर राहिलं, कारण हे ऐंशी किलोमीटर अगोदरच एका रेल्वेनं ओलांडलेलं आहे. मग तीनशे किलोमीटर अंतर, पहिले वेग किती आहे? चाळीस किलोमीटर आणि साठ किलोमीटर. या रे रेल्वे गाड्या आहेत, एक या दिशेने आणि एक या दिशेने एकमेकांना भेटायला येत आहेत, म्हणजे या वेगांची काय करायची आहे? बेरीज. बेरीज किती येणार? शंभर. आता शंभरने भाग दिला तर इथे जाणार भाग कितीचा? तीनचा. मग दुसऱ्या रेल्वेचा टायमिंग किती आहे? नऊ वाजता. नऊमध्ये हे तीन प्लस करा, किती येणार? बारा वाजता. जेव्हा हे दुसऱ्या आगगाडीचा वेळ असतो त्या वेळेमध्ये हे आलेले तास प्लस करायचे. उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न, एला एक काम करण्यासाठी दहा दिवस, बीला पंधरा दिवस, सीला वीस दिवस लागतात, तर तिघांनी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल?
एला एक काम करण्यासाठी दहा दिवस, बीला पंधरा दिवस आणि सीला वीस दिवस लागतात. यांचा लसावी घेतला तर तो येणार आहे साठ. दहा सक साठ, पंधरा चोक साठ आणि वीस त्रिक साठ. एकूण काम किती आहे? साठ. हे सहा आणि चार दहा आणि तीन किती? तेरा. तेरा एका दिवसाचं त्यांचं काम आहे. मग साठ छेदस्थानी तेरा हे या दिवसामध्ये पूर्ण करणार आहेत. ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, तीन वर्षापूर्वी वडिलाचे वय मुलाच्या वयाच्या नऊ पट होते. सध्या वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या पाच पट आहे, तर वडिलांचे सध्याचे वय किती? वडील तीन वर्षापूर्वी वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या काय होते? नऊ पट होते. मुलाचं एक्स असेल तर वडिलांचं येणार नऊ एक्स, नऊ पट होते. आणि सध्या वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या काय म्हटलेलं आहे? पाच पट म्हटलेलं आहे. तर वडिलांचे सध्याचे वय किती? वडिलांचे सध्याचे वय जर आपण बाय ऑप्शन गेलात तर ते आपण जर तीस वर्ष घेतलं, सध्याचं वय वडिलांचं तीस घेतलं तर मुलाचं काय येणार? सहा येणार. म्हणजे सहा पंचे तीस, पाच पट येणार आहे. बाय ऑप्शन आपण एक, एक नंबरचा ऑप्शन घेतलेला आहे. तीन वर्षा अगोदर मुलाचं वय किती येणार आहे? तीन. आणि वडिलांचं किती येणार? तीसमधून तीन गेल्यानंतर सत्तावीस, म्हणजे हे नऊ पट आलेलं आहे. म्हणजेच याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न आहे, आठशे चाळीसचे वीस टक्के किती? आठशे चाळीसचे वीस टक्के अतिशय सोपा प्रश्न आहे. शून्य शून्य कॅन्सल झाले, बेचोक आठ आणि बे आठे सोळा, म्हणजे किती येणार आहेत? एकशे अडुसष्ट, ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न, चौरसाची बाजू दहा टक्क्यांनी वाढविल्यास चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? दहा टक्क्यांनी वाढली म्हणजे एकशे दहा छेदस्थानी शंभर, गुणाकारामध्ये एकशे दहा छेदस्थानी शंभर, हे शून्य शून्य कॅन्सल झाले, अकरा अकरा एकशे एकवीस, शंभरमधून एकशे एकवीस केल्यानंतर एकवीस टक्क्यांनी ते काय करेल? वाढेल, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न, एकशे वीस मुलांपैकी पासष्ट टक्के मुले पास झाली तर नापास कि-, विद्यार्थी किती? एकशे वीस मुले होते, त्यापैकी पासष्ट टक्के मुले पास झालेले आहेत, म्हणजे उर्वरित जे पस्तीस टक्के आहेत ते काय झालेले आहेत? नापास झालेले आहेत. मग एकशे वीसचे पस्तीस टक्के काढल्यानंतर तर पाच सत्ते पस्तीस, पाच दुने दहा, बे एक बे आणि बे सख बारा, सहा सत्त किती? बेचाळीस टक्के जी मुलं आहेत ती नापास झालेली आहेत. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर एक वस्तू पाचशे रुपयाला खरेदी करून सहाशे रुपयाला विकली तर शेकडा नफा किती? आता शेकडा नफा काढत असताना शेकडा नफा बरोबर ही विक्री किंमत आहे वजा खरेदी किंमत, छेदस्थानी खरेदी किंमत, गुणाकारामध्ये काय शंभर. मग सहाशेमधून हे पाचशे गेले तर इथे शिल्लक राहिले शंभर. छेदस्थानी खरेदी किंमत पाचशे आणि गुणाकारामध्ये शंभर. हे दोन शून्य दोन शून्य कॅन्सल झाले, पाच दुने दहा म्हणजे किती येणार आहे शेकडा नफा वीस टक्के, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न आहे, अजित वाडेकर याला पाच विषयामध्ये ऐंशी, अडुसष्ट, ब्याऐंशी, छप्पन्न, चौऱ्याहत्तर असे गुण मिळाले तर सरासरी किती गुण मिळाले? आता यांची बेरीज करा, ऐंशी अधिक अडुसष्ट अधिक छप्पन्न अधिक ब्याऐंशी आणि चौऱ्याहत्तर. पाच विषयात मिळालेले आहेत म्हणून पाचने भाग द्या. यांची बेरीज येणार आहे तीनशे साठ, छेदस्थानी पाच, पाच सख तीस, पाच सत्ते किती येणार इथं पस्तीस, उरला एक आणि पाच दुने दहा म्हणजे सरासरी किती येणार आहे बहात्तर, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे, तीन किलोमीटर चार मीटर अधिक पाचशे सेंटीमीटर म्हणजे एकूण किती मीटर? आता तीन किलोमीटर म्हणजे तीन हजार मीटर, चार मीटर जशास तसं आणि पाचशे सेंटीमीटर म्हणजे पाच मीटर, यांची बेरीज करा, किती येणार आहे तीन हजार नऊ मीटर. ऑप्शनचा विचार केला तर ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर एक घोडा तीस मीटर लांबीच्या दोराने एका ठिकाणी बांधला आहे, तो ज्या भागामध्ये चरू शकेल त्या भागाचे क्षेत्रफळ काढा. तर या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर म्हणजे तो घोडा या ठिकाणी जर बांधलेला असेल तर तो या संपूर्ण भागामध्ये किती चरू शकेल हे विचारलेलं आहे. या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे पाय आर स्क्वेअर, पायची किंमत बावीस छेदस्थानी सात गुणाकारामध्ये तीस गुणाकारामध्ये तीस, नंतर बावीस गुणाकारामध्ये तीसचा वर्ग किती येणार नऊशे छेदस्थानी सात. आता हे यांचा गुणाकार करा, तो येणार आहे बावीस नवे एकशे अठ्ठ्याण्णव, वर हे शून्य जशास तसं आणि छेदस्थानी सात. आता हे सोडवा, हे सोडवल्यानंतर तुमचं उत्तर येऊन जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण गोंदिया चालक भरती पोलीस भरतीचा दोन हजार तेवीस मधील मॅथ्सच्या प्रश्नांचे सोल्युशन पाहिलेले आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.